सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार.
यासारख्या मूलभूत सुविधा महानगरपालिकेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबवून होऊ देणार नाही. आपलं मत कधीच वाया जाऊ देणार नाही. लाडक्या बहिणींचा विश्वास देवाभाऊ.
मॅडम गव्हर्नमेंट हा पहिला घेत प्रभाग प्रभाग नऊच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकृत उमेदवाराच्या प्रचारार्थ रोहिणी तडवळकर मॅडम आज याच्या पदयात्रेत सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. ताई, भाजपाचा अजेंडा पहिल्यापासून विकासाचाच राहिलेला आहे आणि त्याच विकासाच्या मुद्द्यावर भाजप हा लोकातून निवडून आलेला पक्ष आहे. तर सोलापूर हा स्मार्ट सी स्मार्ट सिटी होता होता कुठेतरी थांब थांबलेला दिसत आहे. तर पुढील सो सोलापुरात स्मार्ट सिटीची गती कशी वाढणार आहे?
भारतीय जनता पार्टी हा अजेंडा घेऊन राबवते असं आपण पहिल्यांदा म्हणाला, सबका साथ सबका विकास. तळागाळातल्या लोकांपासून ते उच्चभ्रू लोकांच्या पर्यंतच्या सर्व सुविधा देण्याचं जे वचन माननीय मोदीजींनी केंद्र शासनाच्या माध्यमातून, माननीय देवेंद्रजींनी राज्य शासनाच्या माध्यमातून आणि माननीय पालकमंत्री जयाभाऊ गोरे यांनी सोलापूर शहराच्या विकासाच्या माध्यमातून दिलेलं आहे, त्याची पूर्तता आमचे तीनही आमदार देवेंद्रदादा कोठे, विजयकुमार देशमुख आणि सुभाष बापू देशमुख यांच्या माध्यमातून हा विकास शहरात होतोय. आपण स्मार्ट सिटीचं बोललात, स्मार्ट सिटी सुरू झाली आणि कोविड सुरू झाला. स्मार्ट सिटीचे बऱ्यापैकी गावं स्मार्ट सिटी ही गावठाणामध्ये मर्यादित होती, परंतु ही हद्दवाढ भागामध्ये स्मार्ट सिटी अपेक्षित नव्हती. परंतु आता तीनही आमदार सोलापूर शहरातले असल्यामुळे विकासाचा जो निधी आहे तो दोनशे कोटी रुपये जवळजवळ निधी शहर मध्यच्या विकासाला माननीय देवेंद्रजी आणि माननीय जयाभाऊ गोरे यांनी दिलेला आहे. आणि ती विकास कामं आपण पाहताय किती सुरू झालेली आहेत शहरात. आमचे चारही उमेदवार जे सक्षम आहेत, आमचे एक उमेदवार इथले पूर्वी नगरसेवक होते आणि तीनही उमेदवार त्यांना जोडून दिलेले आहेत की त्यांनी त्यांना बरोबर घेऊन काम करायचं आहे आणि हे काम ते नक्की करतील असा मला विश्वास वाटतो. पूर्वीपासूनच हा भाग भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. कमळाच्या चिन्हाशिवाय दुसरं चिन्ह इथं निवडून येत नाही आणि सुदैवाने शहरामध्ये एकशे दोन नगरसेवक सर्व जाती धर्माचे, भारतीय जनता पार्टीने कोणावरही अन्याय केलेला नाहीये, सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. एकशे दोन नगरसेवक कमळ चिन्ह घेऊन उभे आहेत. तसंच या प्रभागातही चारही उमेदवारांना निवड देऊन निवडून देऊन कमळ चिन्ह फुलेल अशी सर्व नागरिकांना विनंती करते. येणाऱ्या पंधरा तारखेला आपली सिद्धरामेश्वराची जत्रा सुरू आहे. सिद्धरामेश्वराला मी वंदन करते आणि आपल्या सर्वांना आवाहन करते की येणाऱ्या पंधरा तारखेला कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून हे आमच्या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. धन्यवाद.
आता रोहिणी तळवलकर तर आलेलेच आहेत आणि आता आता देवेंद्र दादा कोठे सुद्धा प्रचारार्थ कुठेतरी प्रभाग नऊ मध्ये आलेले दिसत आहेत. ते- सर, रोहिणी तळवलकर मॅडम पण आलेले आहेत आणि आपली तु- आपली सुद्धा हजेरी आता इथे लागताना दिसत आहे. दादा, पंच्याहत्तर पार हा नारा पूर्ण यशस्वी होईल का?
शंभर टक्के पंच्याहत्तर पारचा नारा यशस्वी होईल. किंबहुना जे प्रतिसाद सोलापूरकरांना कडून मिळतंय, विशेषतः काल मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली आणि त्यांनी पाणी पुरवठा, I T park या सगळ्या प्रश्न पूर्ण वेळेत पूर्ण करण्याची शब्द दिल्यामुळं पंच्याहत्तर पेक्षाही जास्त सीट सोलापुरात भाजपाची निवडून येतील.
सर, प्रभाग नऊ मध्ये पाहता मागील सर्व उमेदवारांना डावलून नव- नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे.
सर्व लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. काही ठिकाणी जुन्यांना दिलाय, काही ठिकाणी नवीन लोकांना दिलेला आहे. हा मतदारसंघ दोन विधानसभेमध्ये येत असल्यामुळं दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रभाग नऊ मधील पूर्ण पॅनल निश्चित आहे.
शंभर टक्के विक्रमी मताने प्रभाग नऊचा पॅनल निवडून येईल हा विश्वास तुम्हाला मी सांगतो.
उमेदवार नौका असले तरी पक्ष जुना असल्यामुळे
पक्षावर मत होत आहे. काल स्वतः मुख्यमंत्री साहेब सांगितले, कमळ हाच उमेदवार आहे आपल्या करून.
भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ भारतीय जनता प्रदेशाध्यक्ष रोहिणी तडवळकर मॅडम, आमदार देवेंद्र कोठे आमदार देवेंद्र कोठे येथे आलेले आहेत आणि आपण पाहत आहात स्त्रियांची अति बहुसंख्य गर्दी येथे पाहण्यास मिळत आहे. अवघे दहा ते पंधरा मिनिट लोटलेला आहे, पण हा गर्दी काही संपता संपेना. यातून असा विश्वास निर्माण करता येईल की प्रभाग नऊ मध्ये भारतीय जनता पार्टी हा पुन्हा संपूर्ण पॅनलसह निवडून येणार आहे, अशी आशा व्यक्त करूयात. धन्यवाद.
हॅलो.